Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
ज्या पद्धतीने आपण बघतोय की विरोधी पक्षातल्या नेत्यांचा पेशन्स संपत चाललाय विरोधी पक्षात काम करायचा, आणि कुठली संधी मिळते आणि सत्ताधारी पक्षामध्ये उडी मारता येईल का याची एक संधी शोधण्याचा प्रयत्न कुठेतरी सुरू आहे असं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. याच गोष्टीमुळे काँग्रेस पक्षाची वाताहत होते असं तुम्हाला वाटतं का, की तो जो एक बॉन्ड पक्ष म्हणून, आयडिओलॉजी म्हणून मांडायची गरज असते? कारण आता तुम्ही काँग्रेस वर्किंग कमिटीचे मेंबर आहात, जी काँग्रेसच्या संदर्भातले सगळे महत्त्वाचे निर्णय त्या कमिटीमध्ये होत असतात आणि त्यांच्या आधार म्हणजे काँग्रेसचं खरं हायकमांड कोण तर सी डब्ल्यू सी आहे, तर तुम्ही आता हायकमांड आहात काँग्रेसचे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटतं का की तो एक आयडिओलॉजिकल बॉन्ड जो भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला बघायला मिळतो तो मिसिंग आहे काँग्रेसमध्ये कुठेतरी आणि त्याच्यामुळे ही फाटाफूट होते? बाकी सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण तो आयडिओलॉजिकल बॉन्ड कुठेतरी मिसिंग आहे, त्याच्यामुळे ही फाटाफूट होते.
नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे मी काँग्रेसमध्ये आहे त्याचं कारण आयडिओलॉजी आहे, हे खरं सांगतो. मी टिकून राहिलो काँग्रेसमध्ये, सगळे जात असताना, याला कारण सुद्धा मला असं वाटतं ना, माझी कौटुंबिक पार्श्वभूमी सुद्धा तशी आहे की जे काही काँग्रेसचे विचार आहे जे राज्यघटनेशी निगडीत आहे आणि राज्यघटना जी आहे ती जवळजवळ संतांची परंपरा सांगणार आहे. वारकरी संप्रदायाचे तत्व आणि राज्यघटना यात फरक नाही आहे तत्वामध्ये, त्यामुळं मी आम्ही ती स्वीकारलेलं आहे आणि ते टिकलं पाहिजे या मताचं आहे. म्हणून खरं आहे की त्या आयडिओलॉजीशी बॉन्डिंग जे पाहिजे, दुर्दैवानं ते कमी पडलं. याला कारण सुद्धा तसे आम्ही आहोत. आम्ही कसे, आम्ही सत्तेवर होतो, परंतु आपली आयडिओलॉजी शेवटच्या थरापर्यंत तरुण मुलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही काय केलं, नेमकं किती काम केलं असं जर प्रश्न <laughs> विचारला, जे काम भारतीय जनता पक्षाच्या अनेक केडर करतात, अनेक पात्र प्रकारचे त्यांचे संस्था आहेत, नावं आहेत, व्यासपीठ ते करतात. आम्ही मात्र सत्ता आहे, सत्तेचं लोकांची कामं केली असतील, विकासाचं काम केलं असेल, पण आयडिओलॉजीवर जितकं चांगलं काम आमच्याकडून होणं आवश्यक होतं, तरुण मंडळीला, युवकांना बरोबर घेण्याच्या बाबतीतलं असेल, लोकांना तो विषय समजून सांगण्याचा असेल, तत्वज्ञान असेल, विचार असतील, हे समजून सांगून त्याबरोबर घेतलं पाहिजे. त्यात आम्ही कमी पडलो आणि त्याचे त्याचे फळ आम्ही भोगतोय.
तुम्ही याचा उल्लेख केलात म्हणून मला हा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण तुमचं फार इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन आहे. तुम्ही फक्त राजकीय नेते नाही आहात, तर तुमचं एक मोठं कॉ कोऑपरेटिव्हचं म्हणजे ज्याला सहकारितेचं एक मोठं जाळ आहे तुमच्या मतदारसंघामध्ये, आणि त्याच माध्यमातून काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रामध्ये आपली पाळंमुळं रुजवलेली होती. आता मला गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये एक पॅरलल ड्रॉ करायचा आहे कुठेतरी, म्हणजे एक समांतर हे शोधायचं आहे.
गुजरातमध्ये सुद्धा काँग्रेसचा कणा हा सहकारिता चळवळ होती आणि आज जेव्हा आपण गुजरातमध्ये जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की मोठ्या प्रमाणामध्ये त्याच सहकारिता चळवळीमध्ये असलेले काँग्रेसचे नेते आज भारतीय जनता पार्टीबरोबर आपल्याला बघायला मिळत आहेत. कारण त्या सहकारितेची ना काय म्हणतात नाड्या ती सत्तेच्या हातात असतात. कुठेतरी त्या सहकारितेच्या बाबतीत माध्यमातून संस्था निर्माण करण्याच्या भानगडीमध्ये आयडिओलॉजिकली काँग्रेसच्या नेत्यांचं दुर्लक्ष झालं का? जो जी सहकारिता चळवळ एकेकाळी तुम्हाला सत्तेपर्यंत पोहोचवत होती त्याच सहकारिता चळवळीमुळे तुम्ही आज सत्तेपासून दूर चाललात असं तुम्हाला वाटतं का?
नाही, हे हेही खरं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचं फार मोठं काम हे आहे की त्यांनी कृषी औद्योगिकरण हा विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये त्यावेळच्या अनेक तरुणांना संधी दिली. कारखानदारी असेल, दूध संघ असेल, हे सगळं उभं करण्याचं एक पूर्ण चांगलं विचार त्यांनी मांडला. तो पुढच्या नेत्यांनी, वसंतराव नाईक साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, पवार साहेब, या सगळ्यांनी पुढे नेलेला आपल्याला दिसतो. त्यामुळं एक गोष्ट घडली की एकोणीसशे पासष्ट साली जी परिस्थिती आपली होती राज्याची म्हणून म्हणतो किंवा देशात वेगळं, तर तीस नव्वद साली तुमच्याकडं अन्नधान्य तुम्ही स्वयंपूर्ण, दुधाचा महापूर, हे पंचवीस वर्षांमध्ये क्रांती झाली. आणि याच्यात काँग्रेसचा जे कार्यकर्ते होते त्यांना ती संधी मिळाली, त्यांनी संस्था उभ्या केल्या, त्या चांगल्या पद्धतीने चालवल्या, शेतकऱ्यांनी खूप काम केलं, त्यांना विद्यापीठांसारख्यांनी सगळ्यांनी मदत केली आणि सगळं आपण बदलून गेलो, हे खरं आहे. तर संस्था उभ्या केल्या, त्याच्यावर काय झालं, संस्था आहे, दूध संघ आहे, आमचा साखर कारखाना असतो, बँकिंग असतं, इतरही संस्था असतात. याला जर त्रास द्यायचं ठरवलं सरकारनं, बिलकुल अवघड नसतं. तुम्ही किती फार निष्पाप असाल, तुम्ही काळजीपूर्वक चालवता. फक्त मंत्र्यांनी अशी शेरा
पण खरोखरच ते निष्पाप असतात का? माझा प्रश्न हा पण आहे की खरोखरच ते निष्पाप असतात का?
नाही, प्रामाणिकपणे चालवलेलं आहे असं आपण हे करू. तरी मंत्र्यांनी एक शेरा मारला का चौकशी करून अहवाल द्यावा, तक्रार, तो वीस लोकांची टीम येऊन बसणार तिथे, बसतच आहे. आता एखादी त्याच्यात अनियमितता आली तरी तेवढीशी पुरेशी असती का, तुमचं गेले, तुमची डायरेक्टर बॉडी जाते किंवा काही त्रास होऊ, अनेक गोष्टी सरकार म्हणून करता येत असतात. आणि यांचं सगळ्या बऱ्याचशा बरोबर हे आपलं म्हणणं की नेते होते सहकारावर, ते नेते झाले, वरपर्यंत पुढे गेले, त्यांनी खालचे त्यांचे विभाग चांगले सांभाळले. परंतु ह्या संस्था आहेत यांना जो सरकारकडून मदत पाहिजे ती बंद झाली. खरं सांगतो की काँग्रेस हा पक्ष असा होता की कोणाचंही संस्था असो त्याला मदत करण्याची पद्धत काँग्रेस संस्कृतीमध्ये होती.
कुठल्याही पक्षाची असो, कुठल्याही पक्षाची असो, पण तरी ते म्हणायचं ना की काँग्रेसशिवाय आहेत कोणाच्या संस्था, म्हणजे नंतर एनसीपी.
हो, कोणाचीही असली तरी. नाही नाही,
पण बाकी कोणाच्या संस्था होत्या महाराष्ट्रामध्ये?
<laughs> नाही, काढत असेल कोणी तर नाही कधी म्हटलेलं नाही, हे लक्षात घ्या तुम्ही.
विरोध नाही.
आणि असं आहे की याच्या याच्यानंतर मात्र आताचा जो काळ आहे तो किती मोठा बदल आहे याच्यात. प्रत्येक गोष्ट केली जाते राजकारणाकरता केली जाते, लोकांना वेठीला धरलं जातं, त्याच्यातून पक्षात ओढण्याचा प्रयत्न होता. तुमचं एम एस सी बँकेकडून कर्ज घ्यायचं एखाद्या कारखान्याकरता, नाही देणार एम एस सी बँक, असं असं जर म्हटलं कारखाना चालवायचा कसा? प्रश्न लगेच तयार होतो ना, कोणती बँक देणार, तुमची बँकच ती आहे.
पण मग हे हे एक महत्वाचं कारण आहे का की ज्यावेळेस सत्ता जाते त्यावेळेस काँग्रेसचे नेते पटकन उडी मारतात मारतात सत्तेकडे संस्था वाचवण्यासाठी?
नाही, त्याचा परिणाम त्या तुम्ही म्हटलं त्या मुद्द्यावर मी येतोय की तुम्ही म्हटले या संस्थांनी काँग्रेसच्या नेत्यांना मोठं केलं, परंतु संस्थांमुळेच परत काँग्रेसचे नेते इकडे तिकडे काही गेले, ही ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही.
हा,
संस्थेमुळे गेले, काय व्यक्तिगत काही कारण असतील, कोणी सत्तेकरता जातात, कारण आयडिओलॉजीशी फार संबंध नसतो, जिकडे सत्ता तिकडे जाणाऱ्यांची संख्या काय कमी आहे असं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
मला मला एका गंभीर मुद्द्याकडे खरं तर यायचं आहे आणि ज्याच्यावरनं सध्या पूर्ण देशभरात चर्चा सुरू आहे. पण त्यापूर्वी मला काँग्रेसच्या आत्ताच्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. कारण काँग्रेस एवढी डेसिमेट होईल असं कधीच वाटलं नव्हतं की एवढी खाली जाईल. जेव्हा काँग्रेसच्या सीट्स बेचाळीस झाल्या तेव्हाच अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला की अरे आणीबाणी नंतरच्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेस शकलं झालेली असून सुद्धा कधी एवढ्या कमी सीट्स आणल्या नव्हत्या. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र समिती अत्यंत स्ट्रॉंग होती महाराष्ट्रामध्ये तेव्हाही काँग्रेस कधी एवढी कमी झालेली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आत्ताच्या परिस्थितीत जेव्हा सगळं वातावरण महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीसाठी पोषक वाटत होतं त्याच वेळेस नेमका काँग्रेसचा परफॉर्मन्स एवढा कमी कसा काय झाला? दोन आकडी नंबर आणि ते पण वीसच्या खाली सीट्स, हे कसं काय झालं?
नाही
तुम तुमचं तुमचं काय आकलन आहे त्याच्यामध्ये?
नाही नाही एक गोष्ट लक्षात घ्या की
आणि नंतर मला तुमच्या स्पेसिफिक मतदारसंघाबद्दल, पण त्याच्या आधी ह्याच्याबद्दल आपण
<laughs> लोकसभा लोकसभेमध्ये आमचा परफॉर्मन्स बेस्ट होता. आम्ही एकत्र होतो महाविकास आघाडी म्हणून, आम्ही कामं करत होतो, सगळं बरोबर आहे ते, आम्ही त्यांनी जागा वाटप याच्यात होतो, परंतु एकंदर जो निकाल आला तो आश्चर्यकारक वाटला, परंतु तो काँग्रेस करताच नाही. तुम्ही जर असं पाहिलं की एकशे एकोणपन्नास जागा उभा केल्या भारतीय जनता पक्षानं आणि एकशे बत्तीस आल्या, एकशे एकशे सदतीस, त्यांचा स्ट्राईक रेट काय झाला?
सदोतीस एकशे सदोतीस एकशे सदोतीस नव्वद टक्क्याच्या पलीकडे.
असा कधी होत असतो का?
एकेकाळी काँग्रेसचा पण असायचा ना स्ट्राईक रेट नव्वद टक्क्याच्या पलीकडे,
नाही नाही, या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कधी असं चित्र दिसलेलं नाही. तुम्ही पहा, महाराष्ट्रामध्ये इतका स्ट्राईक रेट हा म्हणजे जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभ्या केल्या असतात किती आले असते? दोनशे छप्पन्न आले असते त्यांच्या, कमीत कमी. माझा आकडा तिकडे तिकडे असू शकतो.
पण ते अलायन्समध्ये लढले होते ना बाळासाहेब, एकटे नव्हते लढले ते.
नाही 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 असं आहे की याचा अर्थ असा की हे अबनॉर्मल आहे काही, याच्यात अबनॉर्मल आहे आणि ते कोणते फॅक्टर हा अभ्यासाचा विषय आहे, नाकारता येत नाही.
ओके,